नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. पुसद येथील आमरण उपोषणाचा मुद्दा पावसाळी अधिवेशनात, आमदार इंद्रनील नाईकांनी केली SITची मागणी. सविस्तर वृत्त. banjara समाजाच्या विविध मागण्यांसाठी पुसद येथील महानायक वसंतरावजी नाईक चौकात जिनकर राठोड हे आमरण उपोषणास बसले आहेत. तेलंगणा राज्याच्या धर्तीवर banjara समाजाला अनुसूचित जाती प्रवर्गात टाका, rajputbhamta बोगस घुसखोरी प्रकरणाबाबत SIT लागू करा आणि 15 फेब्रुवारी संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त सार्वजनिक सुट्टी जाहीर करा या प्रमुख मागण्यांसाठी आमरण उपोषणाला बसलेल्या जिनकर राठोडांच्या उपोषणाची दखल घेत आमदार इंद्रनील नाईकांनी rajputbhamta बोगस घुसखोरी प्रकरणाबाबत SITची मागणी करून मागील पावसाळी अधिवेशनात तत्कालीन मंत्री अतुल सावे यांनी आधी SITची घोषणा केली, नंतर घुमजावची भूमिका घेतल्याने ती SIT आजपर्यंत लागू झालेली नसल्याचे सभागृहाच्या लक्षात आणून दिले. त्याचप्रमाणे शासनाने उपोषणकर्त्याची तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी पुसद विधानसभा क्षेत्राचे आमदार ॲडव्होकेट indranilnaik यांनी पावसाळी अधिवेशनात केली.
सन्माननीय सदस्य नाईक साहेब.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातला जो गाव आहे पुसद, तिथे मागच्या 10 दिवसापासून एक जिनकर राठोड म्हणून मुलगा आहे, तो उपोषणावर बसलेला आहे.
शेवटचं. लवकर घ्या, लवकर.
अध्यक्ष महोदय, त्यांची मागणी रास्त आहे, माझं मत आहे, कारण की मागच्या वर्षी जेव्हा मान्सून सेशन झालं तेव्हा सन्माननीय विजा भज मंत्री यांनी वरच्या सभागृहात SIT स्थापन करायची शब्द दिल्यानंतर आजपर्यंत एक वर्षामध्ये पण SIT स्थापन झालेली नाही. त्यांची मागणी एवढीच आहे की जो भामटा राजपूत आहे याच्यात जे घुसखोरी होती आहे अध्यक्ष महोदय, त्याला कुठेतरी थांबण्यात यावं. आणि महत्वाचं म्हणजे ऑल इंडिया banjara सेवा संघ असेल, NSDA असेल, गोरसेना असेल, असे काही संघटना आहे त्याच्या मागे लागलेले आहेत. तर मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महोदय की शासनाने याची दखल घ्यावं आणि तो उपोषणाला जो बसलेला आहे त्याला काहीतरी उत्तर तिथे मिळावं. धन्यवाद.